उपविभागीय अधिकारी संतोष गोल्ड आणि तहसीलदार स्वरूप कंकाळे यांनी शेखपूरवाडी येथील महिला शेतकरी वंदनाबाई फटाकडे यांच्या गट नंबर एकोणावीसमध्ये जाऊन ई पीक पाहणीबाबत मार्गदर्शन करून ई पीक पाहणी केली. येथील ग्राम महसूल कार्यालय येथे भेट देऊन पाहणी केली. येथे तलाठी नारायण पठ्ठे यांनी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांचे स्वागत केले होते.
प्राथमिक आरोग्य केंद्र बाजार सावंगी येथे भेट देऊन येथील इमारतीची तसेच उपचारासाठी येणाऱ्या रुग्णसंख्यांबाबत पाहणी केली. मागील वर्षी झालेल्या प्रसूती आणि डिसेंबर अखेरपर्यंत झालेल्या प्रसूती याबाबत माहिती घेत प्रसूती झालेल्या रुग्णांची माहिती घेत आढावा घेतला. रक्त तपासणी विभाग आणि इतर विभागास भेट देऊन पाहणी केली. सोबलगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत उपविभागीय अधिकारी संतोष गोरड आणि तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी अकस्मात भेट दिली. शैक्षणिक गुणवत्ता, दशसूत्री कार्यक्रमाची अंमलबजावणी, वृक्षारोपण, स्वच्छता, शालेय पोषण आहार, मुलांचे दप्तर तपासणी, पाढे तसेच विविध उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच अप्पाराव नलावडे यांनी खरीप पिकांच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अनुदान देण्यात यावे अशी मागणी केली. या प्रसंगी कारभारी नलावडे, ग्राम महसूल अधिकारी नारायण पट्टे, दत्तू शेलार, चंद्रकुमार ठाकूर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम आणि इतरांची उपस्थिती होती. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.